नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इतिहासातील पाठ पाचवा सामाजिक व धार्मिक प्रबोधन यावर आधारित बहुपर्यायी प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न, भारतीय समाजातील विविध सामाजिक सुधारणांची चळवळ कोणत्या नावाने ओळखली जाते? भारतीय पुनर्जीवन, भारतीय प्रबोधन, भारतीय धर्मसुधारणा, भारतीय राष्ट्रीय चळवळ. याचं उत्तर आहे भारतीय प्रबोधन. यापुढील प्रश्न, राजाराम मोहन राय यांनी स्थापन केलेली संघटना कोणती होती? प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, ब्राह्मो समाज, आर्य समाज. तर याचं उत्तर आहे ब्राह्मो समाज. यापुढील प्रश्न, प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? अठराशे अठ्ठावीस, अठराशे अठ्ठेचाळीस, अठराशे सदुसष्ट, अठराशे त्र्याहत्तर. तर उत्तर आहे अठराशे अठ्ठेचाळीस. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचे श्रेय कोणाला जाते? ज्योतिराव फुले, महर्षी कर्वे, स्वामी विवेकानंद, दादोबा परांडीकर. याचं उत्तर आहे ज्योतिराव फुले. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? राजाराम मोहन राय, स्वामी विवेकानंद, दयानंद सरस्वती, गोपाळ कृष्ण गोखले. तर याचं उत्तर आहे स्वामी विवेकानंद. सत्यार्थ प्रकाश ग्रंथाचा लेखक कोण होते? राजाराम मोहन राय, दयानंद सरस्वती, महात्मा फुले का महर्षी कर्वे? तर उत्तर आहे दयानंद सरस्वती. महात्मा फुलेंनी कोणत्या पुस्तकातून जातीभेदावर टीका केली? सत्यार्थ प्रकाश, गुलामगिरी, ब्राह्मणाची कसब, शेतकऱ्यांचा असूड. उत्तर आहे गुलामगिरी. ताराबाई शिंदे यांनी कोणता ग्रंथ लिहिला? शेतकऱ्यांचा असूड, ब्राह्मणांची कसब, स्त्री पुरुष समान तुलना, सामाजिक सत्यधर्म. तर उत्तर आहे स्त्री पुरुष समानता. मुस्लिम समाजातील सुधारणा चळवळीचे नेतृत्व कोणी केले? Dadabhai Naoroji, Sir Syed Ahmad Khan, Maulana Azad, Sir Mohammad Iqbal. याचं उत्तर आहे सर सय्यद अहमद खान. वेदाकडे परत चला हा संदेश कोणी दिला? राजाराम राममोहन राय, दयानंद सरस्वती, स्वामी विवेकानंद, पंडित ईश्वरचंद विद्यासागर. तर उत्तर आहे दयानंद सरस्वती.
सत्यशोधक समाजाचा मुख्य उद्देश काय होता? आर्थिक सुधारणा, सामाजिक समता प्रस्थापित करणे, शिक्षणाचा प्रसार करणे, धार्मिक एकात्मता. तर याचा उद्देश उत्तर आहे सामाजिक समता प्रस्थापित करणे. दादोबा परांडेकर यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज, आर्य समाज. तर याचं उत्तर आहे प्रार्थना समाज. भारतातील पहिले मुस्लिम विद्यापीठ कोणत्या ठिकाणी उभे राहिले? अलीगड, दिल्ली, लखनौ, हैदराबाद. तर आहे अलीगड. राजा राम मोहन राय यांनी सती प्रथेला विरोध करण्यासाठी कोणत्या गव्हर्नर जनरलला सहकार्य केले? Lord Curzon, Lord Williams Bentinck, Lord Ripon, Lord Dalhousie. तर आहे लॉर्ड विलियम बेंटिक. स्वामी विवेकानंद यांनी कोणत्या परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व केले? शिकागो धर्म परिषद, दिल्ली दरबार, मद्रास परिषद, बनारस परिषद. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शिकागो धर्म परिषद.